अखिल विश्वाला मांगल्याचे वरदान देणारे मंगलमूर्ती श्री गणराय, हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवराय आणि या सार्वजनिक गणेशोत्सवाचे जनक आदरणीय लोकमान्य टिळक यांच्या चरणी विनम्र अभिवादन करून गोल्डन ग्रुप पाथर्डी आलेल्या सर्व गणेश भक्तांचे मनपूर्वक स्वागत करीत आहे. मंडळाने या वर्षी साकारलाय जिवंत दिखावा. नका जाऊ व्यसनाच्या आहारी, आपले जीवन आहे भारी.
अरे सुनील, काय चाललंय?
काय नाही, काय वाट पाहत बसलोय सगळ्यांची.
अरे दोघच आहेत का? आणि किरण कुठे आहे? दिसत नाही.
अरे तुला माहित नाही का, आपला सचिन त्याला घेऊन गेलाय पुण्याला मोठ्या दवाखान्यात.
देवा, काय झालं बा? काल तर चांगला होता त्यो.
अरे काल रात्री त्याला अचानक त्रास झाला, पोटात लय दुखत होतं त्याच्या. मग त्याला डॉक्टरांनी वेगवेगळ्या टेस्ट करायला पुण्याच्या दवाखान्यात पाठवलंय.
अवघड आहे बा. अरे किती सांगायचं त्याला, अरे मित्रा मावा खाऊ नको, तरी तो ऐकतच नव्हता राव कोणाचंच. मुळात आहे ना त्याची ऐकून घ्यायची मानसिकताच नव्हती.
ए लय बरोबर म्हणला तू. आणि तुला सांगतो, फक्त मावाच नाही, त्यो दारू पण प्यायचा बाबा. आणि आत्ताची दारू तर एकदम बोगस झाली रे, बोगस, सगळी भेसळ.
देव करो त्याची दारू, गुटखा, मावा या सगळ्यापासून सुटका हो.
नमस्कार, मैं हूँ मावा. इथं फक्त आपली हवा.
अरे जाऊ दे मरू दे, झालं गेलं काढ तंबाखू. अरे जाऊ दे मरू दे, झालं गेलं. राम राम, मी रुस्ता गोर जुबा केसरी.
मग आता जीवाला वाटतंय बर, आता जीवाला वाटतंय बर, भावा एक विमल खाल्ल्यावर. जीवाला वाटतंय बर, भावा एक विमल खाल्ल्यावर. आणि मला तर तुम्ही ओळखलंच असेल, मी हो दारू हो.
पहा आपल्या तिघांची दहशत. एकदा का आपल्या तिघांच्या कचाट्यात आला की त्याला दवाखान्यात नेल्याशिवाय पर्यायच ठेवत नाही आपण.
हा, आपला तर नादच करायचा नाही बर का.
आपला नाद त्याला तर आपण त्याला बाजच करतो. धरू का तुला धरू?
अरे माझी तर छापच वेगळी. मी तर फार नगर, पुणे, मुंबई, बीड पर्यंत पोहोच होतो. हा, आता पाथर्डीचं माव म्हटलं लोक इडे होते इडे. हा, पाच तिकडं कल्याण, ठाणे, मुंबई पर्यंत माझी छाप आहे. इथं 25-30 रुपयाला आणि तिकडं 50-60 रुपयाला. मग काय, पैसात पैसा विकणाऱ्याला.
अरे तुझ्या फक्त शहरातच आहे, माझं तर सगळ्या महाराष्ट्रात खेड्यापाड्यात माझीच छाप आहे. गुटखा बंद आहे तरी पण कोणत्या बी गावात जा, मी मिळणारच. आपला नाद करायचा नाही.
ए अरे तुम्ही तर काहीच नाही. ए येडा बिडा झाला काय? मी आहे किंग, करतो चिंग गोलीगत पडपाची. जा पोगलो पोगला पोगलो पोग पोग. मी तर या देशाच्या अर्थव्यवस्थेचा कणा आहे. भावांनो, कोरोना काळात तुम्ही पाहिलंच असल माझी किंमत किती होती. 100-200 तर नव्हतीच, त्याची 500-1000 रुपये झाली होती. लोक मला तरी बी खरेदी करायचे बाबा.
अरे मला बनवायला काय ते सुपारी, आता त्या सुपारी टाकत ना ती 120 300 म्हणजे काय नसल्यात. त्या इथं ते केमिकल परत वरतून चुना, त्या प्लास्टिकच्या कागद टाकून त्या टायावर घासत बसायचं. काही ठिकाणी तर काचेच्या पिठासारखा बारीक भुगा पण टाकते. हवं तर ते युट्यूबला चेक करा. हा, आणि हा मावा मात्र तुम्ही आनंदात तोंडात बोकणा भरून खायचा आणि चांगल्या जागेवर सापाच्या विषासारखी पिचकारी मारायची. काय तुमचा रुबाब! वारे वारे वा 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 वा.
माझं पण अगदी तुमच्यासारखं आहे बा. आपल्याला बंदी आहे पण त्याला पण पर्याय काढलाय. सुगंधी सुपारी वेगळी आणि त्यात बारीक तंबाखू टाकून मिक्स करायची. मग काय गाव गुटखा तयार. कोणी त्या पुडीवर एक्सपायरी डेट पाहत नाही ना कोणी सूचना पाहत नाही, त्याच्यावरचे फोटो पण कोणी पाहत नाही. त्याचं एकच काम, तोंड लाल करायचं, पिचकारी मारायची आणि पुडी उडून टाकायची.
अरे भावांनो,
अवघड आपलं.
आता तर माझी डुप्लिकेट दारू सुद्धा भेटायला लागली. ओरिजिनलच्या नावाखाली सर्रास कुठेतरी धाब्यावर, टपरीवर, दुकानात माझी विक्री होते. माझ्या डुप्लिकेट दारूचे कारखानेच बनलेत आता. मी थेट लिव्हरवर अटॅक करतो. एक सगळे तरुण मुलं माझ्या कचाट्यात सापडले का मग मी मात्र यांचा काटाच काढतो. त्याच्याशिवाय थांबत नाही.
पहा या तिघांकडे. हे तिघ जण काय फुशारकी सांगतात आपली. अरे त्यांच्या नादी लागून आपण आपले आयुष्य उद्ध्वस्त केलं. मुलं बाळ उघड्यावर पडतात. अशी कितीतरी उदाहरणे आपण समाजामध्ये उघड्या डोळ्यांनी पाहतो. अरे कितीही बरबादी. या व्यसनाने बापाच्या अगोदर लेकाला खांदा द्यायची वेळ आली. अरे आता तरी सुधरा. पाथर्डी ही संतांची भूमी आणि या भूमीतील तरुण युवक व्यसनाच्या आहारी जात आहेत. 60 ते 70% घरातील कुणी ना कोणी व्यसनाच्या आहारी गेलाय. हे खरं आहे की नाही तुम्हीच सांगा. या गुटखा माव्याने तर या पोरांना जेवण करायला तोंड सुद्धा उघडता येईना, आ करता येईना. अरे आपल्या आई बापाकडं, लेकराकडे, बाळांकडे जरा पहा. नका हे व्यसन करू, नका यांच्या नादी लागू. मनुष्य जीवन एकदाच आहे, हा जन्म पुन्हा नाही.
कृपा करून आमच्या नादी लागू नका आणि आपल्या आयुष्याची माती करून घेऊ नका. आपल्या कुटुंबाकडे, मुलाबाळांकडे लक्ष द्या.
जीवन खूप सुंदर आहे, जीवनाचा आनंद घ्या. धन्यवाद.